माननीय मुंबई उच्च न्यायालयाने भारताच्या संविधानिक अधिकार आर्टिकल दोनशे सव्वीस ह्या सबबीखाली criminal writ petition, public interest litigation Jayashree Patil आणि मी जी दाखल केली होती, प्रदीर्घ सुनावणीनंतर सगळ्या गोष्टींच्या बाबी स्पष्टता पाहून, फॅक्ट पाहून, कायदेशीर तरतुदी पाहून आज बंद जो असतो तो असंविधानिक असतो. बंद करता येत नाही, राजकीय पक्षांना करता येत नाही, संघटनांना करता येत नाही. पूर्णतः तक्रारीमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, स्पष्ट तक्रार लक्षात आणून देण्यात आलेली होती. त्याचबरोबर बंदमुळं लहान चिल छोटी जी मुलं बालकं आहेत त्यांच्या शालेय शिक शाळेपासून ते अंगणवाडीमधल्या मिळणाऱ्या खाऊपर्यंत, खाऊपासून ते कष्ट कबाड कष्ट करणाऱ्या दिहाडी मजुरापर्यंत, दिहाडी मजुरापासून ते टॅक्सी ड्रायव्हर भाऊ जो आमचा टॅक्सी चालवतो त्याच्या टॅक्सीचं फोडली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टींपर्यंत प्रत्येक गोष्टीला अत्यंत सूक्ष्मपणे न्यायालयासमोर ठेवलं आणि माननीय न्यायालयाने भारतीय संविधानाच्या अखत्यारीत आज जो निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या आधारे बंद करता येणार नाही, बंद पुकारणं हे बेकायदेशीर आहे असं म्हणत बंद पुकारणाऱ्या सगळ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांना नोटीस बजावलेली आहे.